हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेले चोकरचे असे set. बऱ्याचदा आपण साडीवर असे set घेतो वेगवेगळे, त्यात नेकप्लेस किंवा पैठणी असेल तर आपण ठुसी वगैरे किंवा मोत्याचे हार असे आपण ट्राय करतो. पण सध्या हे चोकरचे set जे पूर्ण असं गळ्याशी असतो असा हा set खूप ट्रेंडमध्ये आहे. बऱ्याचशा बॉलिवूडच्या ॲक्ट्रेस देखील या यूज करताना दिसतात आणि याचा एक ट्रेंडी लूक येतो, एकदम छान असा स्टायलिश असा लूक येतो. हा एकच set घालायचा आणि त्याच्याखाली मंगळसूत्र, काळं मंगळसूत्र घातलं तरीही एकदम उत्तम असं दिसतं. याच्यामध्ये तुम्हाला डायमंड किंवा मग कलरफुल डायमंड्स किंवा गोल्ड, सिल्वर किंवा गोल्ड किंवा असं मोत्यांची लेस असलेले असे बऱ्याचशा व्हरायटी तुम्हाला या चोकर सेटमध्ये भेटतात. आणि त्याहूनही अजून पूर्ण ब्लॅक मंगळसूत्रासारखं चोकर देखील मार्केटमध्ये अवेलेबल आहे. हे कु प्रत्येक म्हणजे तुम्हाला हे कुठेही भेटू शकतं, त्यामुळे तुम्हीही साडीवर असं एखादं चोकरचा set ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.